नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण विनायक चतुर्थीपासून दुर्वा गणपती व्रत केले जाते. हे व्रत करण्यासाठी अतिशय सोपे आहे, परंतु हे व्रत केल्यामुळे आपल्याला जे लाभ मिळतात ते लाभ अतिशय इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मिळतात की एकदा हे व्रत तुम्ही स्वतः करून पहा आणि नंतर तुम्ही स्वतः तुमचा अनुभव तुम्ही दुसऱ्या चार लोकांना नक्कीच सांगाल. बघा, गणपती बाप्पा जी आहे ही शीघ्र पावणारी देवता आहे, ही बुद्धीची देवता आहे. त्याचबरोबर वैवाहिक जीवन, संसारिक जीवन सुखी करण्यासाठी देखील गणपती बाप्पांचा आशीर्वाद लवकरात लवकर प्राप्त होत असतो. गणपती बाप्पा सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहेत, म्हणून श्रावणामध्ये विनायक चतुर्थीच्या दिवशीपासून आपल्याला दुर्वा गणपती व्रत कसे करायचे आहे, ह्याचे पूर्ण नियम काय आहेत, त्याचबरोबर व्रताची कथा काय आहे आणि आपल्याला ह्या व्रतासाठी कोणते साहित्य लागणार आहे, नैवेद्य आपल्याला काय दाखवायचा आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला उद्या जी 28 जुलै रोजी विनायक चतुर्थी आलेली आहे ह्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाची ही पूजा, दुर्वा गणपती व्रत हे नक्की करू शकता. सर्वात प्रथम आपण पाहूया दुर्वा गणपती व्रत केल्यामुळे आपल्याला कोणते महत्त्वाचे फायदे, लाभ होतात. तर बघा, व्रताच्या प्रभावामुळे भक्तांच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी वाढते, आपल्या घरामध्ये शांतता नांदते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपली लहान मुलं मुली असतील, आपली मोठी मुलं मुली आहेत, आपल्या पतीची सगळ्या क्षेत्रामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या घराचे पूर्ण क्षेत्रामध्ये यश मिळते. आपल्याला कोणत्याही कामामध्ये आपल्याला 100% यश मिळत असते. आपल्या घरातील वातावरण सकारात्मक होतं. त्याचबरोबर आपल्याबरोबर आपल्या गणपती घरामध्ये पूजन केल्यामुळे गणपती बाप्पाला विघ्नहर्ता मानले जाते. त्याच्यामुळे दुर्वा गणपती व्रत केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये जी काही अडचण संकट आहेत ती दूर होतात. त्याचबरोबर या व्रतामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी आणि भरभराटी येते. त्याच्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती जी काही आहे ती देखील छान मजबूत होते. आपल्याला कोणत्याही प्रकारचं संकट, आर्थिक संकट आपल्यावर येत नाही. आपल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही कुठली व्यक्ती आहे ती गणपतीचे व्रत करत आहे, ह्या व्रत केल्यामुळे आपल्या घरातील इतर व्यक्तींचे आरोग्य देखील छान राहण्यास मदत होते. गणपतीची ही पूजा आणि दुर्वा अर्पण केल्याने आपल्या मनाला शांती मिळते. त्याचबरोबर गणपती बाप्पा ज्ञान आणि बुद्धीची देवता मानली जाते. याच्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या मुलामुलींचे ज्ञान वाढते, त्यांना बुद्धी, त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते.
आणि त्यांच्या प्रत्येक शैक्षणिक कार्यामध्ये आपली मुलं जर नोकरी वगैरे करत असतील तर त्या ठिकाणी देखील त्यांना यश मिळत असते. त्याचबरोबर या व्रताच्या प्रभावामुळे प्रत्येक भक्तांच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे, मग ती कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असू दे, ती नक्की पूर्ण होते. आपल्या घरामध्ये बघा, नकारात्मक ऊर्जा वगैरे असेल, नकारात्मक शक्तीचा प्रभाव झालेला असेल तर ह्या गणपती बाप्पाच्या व्रतामुळे आपल्या घरातील नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरींचा निर्माण होऊ लागतो. गणपती बाप्पाला शुभ आणि मंगल कार्याचा देखील देव मानले जाते. त्याच्यामुळे आपल्या या व्रतामुळे आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये शुभ आणि मंगल कार्य घडू लागतात. तर असे एवढे फायदे आपल्याला गणपती बाप्पाच्या या व्रतामुळे आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये आपल्याला अनुभवायला मिळतात. तर सर्वांनी आवर्जून हे व्रत नक्की करावे. बघा, यंदा 28 जुलै म्हणजे उद्या सोमवारीच हे व्रत विनायक चतुर्थी आलेली आहे आणि विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हे व्रत करायचे आहे. बघा, श्रावण महिना हा सुरू झालेला आहे. आता येत्या 28 जुलै म्हणजे सोमवारीच विनायक चतुर्थी श्रावणातली आलेली आहे. चातुर्मासातील जे श्रावण महिना आहे हा पूर्ण व्रतवैकल्यांनी रचलेला असा महिना असतो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सणाचे महत्त्व हे अगदी अनन्यसाधारण आहे. त्याचबरोबर निसर्गाशी देखील त्यांची सांगड ही विशेष आहे. श्रावणातील व्रत आणि आचरणाच्या परंपरांना खास अर्थ असतो. ते लक्षात घेऊन व्रताचरण केल्याने, आपल्या व्रत साजरे केल्याने आपल्याला परमानंद प्राप्त होतात. विनायक चतुर्थी ही श्रावण महिन्याच्या चौथ्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी केल्या जाणाऱ्या दुर्वा गणपतीचे व्रत, व्रताचरणाची योग्य पद्धत, पूजाविधी, महत्त्व, त्याची मान्यता काय आहे, त्याचबरोबर व्रतकथा आपण आता जाणून घेऊया. बघा, श्रावण महिना सुरू झाला की हळूहळू गणपती बाप्पाच्या आगमनाचे वेध लागतात. मराठी वर्षातील प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थीचे व्रत करण्याची प्राचीन परंपरा आहे. श्रावणातील विनायक चतुर्थी विशेष ही चतुर्थी मानली जाते. या चतुर्थीला दुर्वा गणपतीचे व्रत केले जाते. दुर्वा गणपती व्रतासाठी श्रावणातील शुद्ध पक्षाची चतुर्थी मध्यान्ह व्यापिनी असणे आवश्यक असते. हे व्रत 2 वर्ष, 3 वर्ष किंवा मग 5 वर्ष केले जाते. श्रावणात शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला आपण हा व्रताची आरंभ सुरुवात करायची आहे आणि 6 महिने पुढचे जे 6 महिने आहेत प्रत्येक शुक्ल चतुर्थीला आपण अशीच पूजा करायची आहे. आणि जेव्हा माघ शुक्ल चतुर्थी येते त्या चतुर्थीला आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे असते. आता या व्रताच्या उद्यापनाच्या वेळी आपल्याला पिठाचे तुपामध्ये तळलेले 18 मोदक बनवायचे असतात आणि ह्या 18 मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचा आहे आणि त्यातील 6 मोदक गणपतीसमोर ठेवायचे असतात.
उरलेल्या मोदकांपैकी 6 मोदक आपण इतरांना प्रसाद म्हणून द्यायचे आहे, वाटायचे असतात आणि उरलेले जे 6 मोदक असतात जे ज्या कोणी व्रत केलेले आहे त्या व्यक्तीने ते खायचे असते. आपल्या सर्व मनोरथ पूर्तीसाठी हे व्रत करत असतात. विशेष म्हणजे या व्रतामध्ये 6 दुर्वांप्रमाणेच गणपतीला 6 नमस्कार आणि 6 प्रदक्षिणा देखील घातले जातात. आता बघा, दुर्वा गणपती व्रत आणि पूजाविधी कशा प्रकारे करायची आहे. तर ज्या दिवशी आपण हे पूजाविधी करणार आहोत, हे व्रत करणार आहोत, त्या दिवशी आपल्याला संपूर्ण दिवसभर उपवास व्रत करायचा आहे. उपवास करायचा आहे, त्याच्यामुळे आपण दिवसभरामध्ये फळ आहार घेऊ शकतो, चहा, कॉफी, इतर फळांचे ज्यूस आपण घेऊ शकतो, साबुदाण्याची खिचडी घेऊ शकतो. त्याचबरोबर जे काही उपवासाचे पदार्थ आहेत ते खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता. आता बघा, पहाटे आपल्याला लवकर उठायचे आहे. छान लवकर उठून सुचिरभूत व्हायचे आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या देवघरासमोर एक चौरंग मांडायचा आहे किंवा पाट मांडायचा आहे. त्या पाटावर आपल्याला तांदळाने मंडल काढायचे असते. मंडल हे कधीही चौकोनी काढावे आणि त्या मंडलावर आपल्याला एक कलश ठेवायचा आहे. त्या कलशामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचे आहे आणि त्या कलशावर आपल्याला एक ताम्हण, एक ताट ठेवायचे आहे. त्या ताटामध्ये संपूर्णपणे आपल्याला दुर्वा पसरवून घ्यायच्या आहेत आणि दुर्वा पसरवलेल्या ताटामध्ये आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करायची असते. सर्वात प्रथम आपल्याला आपल्या देवघरातील जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती एका ताम्हणामध्ये घ्यायची आहे. तिला आपल्याला सर्वात प्रथम शुद्ध जलाने, नंतर पंचामृताने, नंतर परत शुद्ध जलाने असा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना अथर्व शीर्ष किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. अभिषेक करून झाल्यानंतर स्वच्छ कापडाने आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती पुसून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण जे ताम्हण घेतले त्याच्यामध्ये दुर्वा पसरून घेतलेल्या आहेत त्या ताटात आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पाला आपल्याला गंध, हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायच्या आहेत. लाल रंगाचं त्यांचं आवडतं असं प्रिय असलेलं फूल जास्वंद किंवा मग लाल गुलाबाचे फूल आपण त्यांना अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर आपण गणपती बाप्पाला आघाडा आणि शमीची पत्र देखील अर्पण करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये आघाडा, शमीपत्र, त्याचबरोबर दुर्वा अशी हिरवळ वनस्पती जास्तीत जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध असतात, म्हणून आपण हे नक्कीच त्यांना आवर्जून अर्पण करायचं आहे. श्रावण महिन्यामध्ये आघाडा, शमीपत्र, बेलपत्र आणि दुर्वा यांचा अतिशय मान देखील असतो. बेलपत्र तर आपण अर्पण नाही करायचं, फक्त आपल्याला आघाडा, शमीपत्र आणि दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर पांढऱ्या रंगाची फुलं देखील आपण गणपती बाप्पाला अर्पण करू शकतो. लाल रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. त्याच्यानंतर त्यांना धूप दाखवायचा आहे, दीप त्यांना दाखवायचा आहे आणि आपण गणपती बाप्पाची आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना आपली जी काही इच्छा आहे ती इच्छा आपण गणपती बाप्पांना व्यक्त करायची आहे. आपल्या घरातील सुख समाधान त्यांना मागायचे आहे आणि आपण त्या ठिकाणी बसून ओम गण गणपते नमः किंवा मग ओम विघ्ननाशाय नमः किंवा ओम लंबोदराय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा 108 वेळा आपल्याला नामस्मरण करायचं आहे. एक माळ आपल्याला जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला आपण जे काही मोदक घरामध्ये तयार केलेले आहे किंवा बाहेरून तुम्ही आणले असेल तरी देखील चालेल, त्या मोदकांचा आपण नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. बघा, आपल्याला सर्वांना ठाऊक आहे गणपती बाप्पाला दुर्वा ही अत्यंत अशी प्रिय आहे. गणपती बाप्पाचे जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा 21 दुर्वांची जुडी किंवा मग 21 जुड्या असलेला गणपती बाप्पाला हार आपण अर्पण करत असतो. बघा, एका मान्यतेनुसार विषम संख्येमध्ये गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण कराव्यात, जसं की 3, 5, 7, 9 अशा विषम संख्येने दुर्वांची जुडी आपण गणपती बाप्पाला अर्पण करायची असते. त्याचबरोबर आपण जी काही मनापासून केलेली मनोकामना असते आपली पूर्ण होते अशी देखील मान्यता आहे. विघ्नहर्ता गणपती बाप्पा भाविकांची सगळी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करत असतात. आपल्याकडे जर बाकी काहीही नसेल सामग्री पूजा साहित्यामध्ये, फक्त एक दुर्वा देखील गणपती बाप्पाला आपण मनोभावे अर्पण केलं तरी देखील आपल्याला संपूर्ण पूजेचे लाभ, पुण्य लाभ मिळत असतात अशी देखील मान्यता आहे. बघा, दुर्वा ही वनस्पती अत्यंत औषधी अशी वनस्पती आहे. संस्कृतमध्ये दुर्वांना अमृता समान, अमृता, अनंता, गौरी, शतपर्वा, भार्गवी या नावांनी ओळख दिलेली आहे. असे म्हणतात की समुद्र मंथनातून जेव्हा अमृत कलश निघाला तेव्हा तो मिळवण्यासाठी देव आणि दानवांमध्ये ओढाताण झाली. त्या ओढाताणीमध्ये जे थेंब पृथ्वीवर सांडले त्या थेंबातून दुर्वा नामक वनस्पती निर्माण झालेली आहे. म्हणजे ही वनस्पती अतिशय वनस्पती अमृता समान आहे आणि श्रावण महिन्यामध्ये दुर्वा ही वनस्पती अत्यंत प्रमाणामध्ये निर्माण होत असते, उपलब्ध होत असते. आता आपण दुर्वा गणपती ह्या व्रताची कथा पाहूया. बघा, पौराणिक कथेनुसार अनलासूर नावाचा एक राक्षस पृथ्वीवर होता आणि तो सर्वांना त्रास देत होता. सर्व देवांनी अगदी भगवान गणेश यांना प्रार्थना केली आणि त्या रक्षणार्थ त्यांचा धावा केला. बाप्पांनी त्या राक्षसाशी अतिशय तुंबळ असे युद्ध केले आणि रागाच्या भरात त्या राक्षसाला गणपती बाप्पांनी खाऊन टाकले. परंतु त्या विषारी राक्षसाला बाप्पाच्या पोटात जाताच उपद्रव सुरू केला. बाप्पाच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. त्यांच्या तोंडातून प्रखर ज्वाला बाहेर पडू लागल्या. तो दाह शांत करण्यासाठी जे कश्यप ऋषी आहेत त्या ऋषींनी दुर्वांच्या 21 गाठी खाण्यासाठी गणपती बाप्पांना दिल्या. त्याचप्रमाणे त्यांच्या डोक्यावरती, मस्तकावर 21 दुर्वांची जुडी अशी त्यांच्या मस्तकावरती ठेवली आणि ते ठेवताच दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह पूर्णपणे थंड झाला, शांत झाला. दुर्वांनी आपला गुणधर्म दाखवला. तेव्हापासून गणपती बाप्पाला दुर्वा अतिशय आवडू लागली आणि गणपतीच्या पूजनामध्ये दुर्वाचे स्थान अत्यंत महत्त्वाचे बनलेले आहे. त्याचप्रमाणे बघा, गणपती बाप्पाला मोदक देखील अतिशय प्रिय असतात. आपण नैवेद्य अर्पण करताना जसे तुळशीची पानं ठेवत असतो तसंच मोदक अर्पण करताना दुर्वा ठेवली जाते. त्याचबरोबर बाप्पाच्या पूजेत देखील दुर्वांचा हार वाहिला जातो. हार उपलब्ध नसेल तर 21 दुर्वांची जुडी वाहिली जाते. ती देखील उपलब्ध नसेल तर दुर्वांचे त्रिदल वाहिले जाते. दुर्वा अर्पण करताना अनन्य भावे हात जोडून फक्त मंत्र म्हणावा. श्री गणेशाय नमः दुर्वांकुरान समर्पयामी, श्री गणेशाय नमः दुर्वांकुरान समर्पयामी. अशा प्रकारे श्रद्धापूर्वक बाप्पाची प्रार्थना केली आणि दुर्वांकुर वाहून बाप्पाचे व्रत केले तर बाप्पाचा आशीर्वाद नक्की प्राप्त होतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या या माहितीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण नवीन असाल आपल्या या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम गण गणपते नमः. श्री श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.